सॉफ्टवेअर कंपनी दिवाळखोरीत गेल्याने देणी भागविण्यासाठी एका सॉफ्टवेअर इंजिनियरने सावकाराकडून 6 लाख रुपये कर्ज घेतले होते. त्यावर या सावकाराने तब्बल 55 लाख रुपये वसूल केले. तरीही आणखी पैशांची मागणी करून मारहाण करून जीवे ठार मारण्याची धमकी दिली होती. पौड पोलिसांनी गुन्हा दाखल केल्यानंतर गेल्या 3 महिन्यांपासून पठाणी वसुली करणारा सावकार फरार झाला होता. पुणे शहर पोलीस दलातील गुन्हे शाखेच्या युनिट 5च्या पथकाने त्याला जेरबंद केले. रवी पवार असे या सावकाराचे नाव आहे. त्याच्याविरुद्ध पौड पोलिसांनी गेल्या वर्षी 19 डिसेंबर रोजी महाराष्ट्र सावकारी अधिनियमाखाली गुन्हा दाखल केला होता. तेव्हापासून तो पोलिसांना गुंगारा देत होता. गुन्हे शाखेकडील पोलीस अंमलदार अमित कांबळे यांना त्याच्या बातमीदाराकडून माहिती मिळाली की रवी पवार हा हडपसर इंडस्ट्रियल एरियाजवळील कचरा डेपोसमोर उभा आहे. पोलिसांनी तात्काळ तेथे जाऊन रवी पवार याला पकडले. अप्पर पोलीस आयुक्त शैलेश बलकवडे, पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गणेश इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक युवराज हांडे, विजयकुमार शिंदे, पोलीस अंमलदार प्रताप गायकवाड, अमित कांबळे, विनोद शिवले, राजस शेख, शशिकांत नाळे, तानाजी देशमुख, सचिन मेमाणे, स्वाती गावडे व उमाकांत स्वामी यांनी ही कामगिरी केली आहे.